हॅलो. तर मित्रांनो, आता आपण एक थोडासा आगळा वेगळा, थांब की बा, मी मी बोलतो, माझी जागा चालवतो परत, थांब की का. तर आता आम्ही थोडासा आगळा वेगळा खेळ खेळतोय, म्हणजे छोट्या मुलांचा. बघा, पाठीमागे फुगे आहेत. तुम्हाला मी खेळाचं सगळं स्वरूप समजावून सांगतो. भिंतीला आम्ही असे सहा फुगे चिटकवलेले आहेत आणि प्रत्येक फुग्याखाली असं बक्षीस मांडलेलं आहे. ह्या फुग्याखाली हे कॅडबरी, जेम्स वगैरे, बिस्किट पुडा, हे कुरकुरे, असं काय बक्षीस मांडले बघा प्रत्येक फुग्याखाली असं. तर काय करणार आहे, इकडं ह्या ओमाच्या डोळ्याला पट्टी बांधणार आहे, त्यानंतर कृष्णाच्या, परत राधाच्या, ह्यांच्या डोळ्याला पट्ट्या बांधून त्यांच्या हातात चाकू देणार आहे छोटासा, आणि तो चाकू घेऊन त्यांना इथं गोल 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 फिरवणार डोळ्याला पट्टी बांधून, आणि इथं त्यांना मोकळं सोडणार. इथं मोकळं सोडून त्यांना इथून तो फुगा फोडायला लावणार. जो फुगा एक फोडेल, म्हणजे एकच फुगा फोडायचा आहे, एक फुगा फोडला समजा यांनी हा फुगा फोडला तर त्याच्या खालचं बक्षीस त्याला ते भेटणार. हा ना राधा? तर तुम्ही तयार आहेत सगळे? सगळे तयार आहेत का? रेडी का? तर मित्रांनो, खेळ खूप मजेदार होणार आहे बघा, नक्कीच कंटिन्यू करा आणि पूर्ण बघा. तर बघा कोण काय काय किती किती बक्षीस जिंकते. मित्रांनो, खेळाची तयारी झाली. आपला हा गडी रेडी आहे, म्हणजे राधा रेडी आहे. तिला डोळ्याला पट्टी बांधली, हातात चाकू दिलाय. आता तिला गोल गोल फिरवायचं आणि सोडून द्यायची. तर बघू राधा कुठला फुगा फोडते आणि कुठलं बक्षीस तिला भेटते. तर चला, इकडे बसलाय बघा सगळा आपला ऑडियन्स. हॅलो म्हणा सगळे. पुढचा ऑडियन्स रुसलाय जरा. तर राधाने हा फुगा फोडलाय पिंक कलरचा आणि तिला हे बक्षीस भेटलेलं आहे जेम्स. तर बक्षिसाची अधिकारी तू आहे. थांबा, अरे तुला हाय की, अरे थांब की, अरे तिने फुगा फोडलाय की. काय चित्र हावऱ्या बोड्याचं रे. ओ मग चल, तुझ्या डोळ्याला पट्टी बांधून.
हो, मला आता सगळंच खायला ह्याला घेऊन.
अरे चल की का, हे पळूनच चाललंय. अरे चल की, अरे काय इडी पोर इतर पळूनच चालले आता. मित्रांनो, विषय असा आहे की दोन खिलाडी घायाळ झाले, म्हणजे काय खेळानाच काय झालं अचानक त्यांना फेफरं आलं काय माहिती बाबा. हे बघा बाकीचे फुगे तसेच आहे, आता ते कोण फोडणार? वहिनीला लाव काय फोडाय, पूजाला ना वहिनीला? हा तर चला पूजालाच लाव फोडायला. पूजा, पूजा, कृष्ण काय फुग फोडा नाही, चल की.
पूजाने फोडलाय पांढरा फुगा. तर फुगा शोधायला तिला जरा अवघडच गेलं, तर तिला हे दोन गिफ्ट भेटते. तर पूजाला फुगा फोडल्याबद्दल ही कॅडबरी आणि बिस्किट पुडा. मित्रांनो, पूजाने फुगा फोडला, आता फुगे राहिले चार. आता पुढचा आपण बघा खिलाडी घेणार आहोत शंभूला. तर बघू शंभू कुठला फुगा फोडतोय, त्याला काय पाहिजे. लाल का फुगा फोडणार आहे, त्याच्या खाली एक गबाळ ठेवलंय बघा, दाखवा एकदा. मित्रांनो, शंभूनी मला तर वाटतंय चिटिंग केली या, तरी पण त्याने लाल का फुगा फोडलाय आणि त्याला जे पाहिजे होतं ते भेटलंय. तर मित्रांनो, माझ्या डोळ्याला पट्टी बांधली या, मला काय दिसत नाही, शपथ सांगतो काय दिसत नाही, तुमच्या शपथ माझ्या शपथ, पण तरी पण मला सगळं ओळखू येते. समोर लाईट आहे, इकडे खिडकी आहे आणि इकडे फुगे आहेत, बरोबर की नाही? ओके, तर चला अजून एकदा फिरवा म्हणतोय मी, सांगतोय, नाहीतर पुन्हा म्हणताल दिसत होतं याला.
शंभू फिरव फिरव लवकर.
फिरवायचंय? हा
आता फक्त एक काम करायचंय, लाईट बंद करायची फक्त.
हा हा हा
लाईटीच्या प्रकाशाने माणूस हुडकून काढणार आहे ही.
ओके. अरे किती येडा आहे, समोर महाराज येत.
हे.
मित्रांनो, राहिलेत फक्त दोन फुगे आणि दोन बक्षिसे. तर आता इकडे आपल्याकडे खिलाडी संपलेत. तर इकडे आहे वहिनी आहेत आणि बाहुडे आहेत. तर दोघांना आपण डोळ्या पट्टी बांधणार. तर बघू चला कोण जिंकतंय. आता फुगा राहिला एक आणि बक्षीस पण राहिलं एक, आणि एक इकडे आपल्याकडे नवीन कलाकार आहे, तर त्यांच्या डोळ्या बांधू. तर चला बघू काय होतंय. फायनली मित्रांनो, मस्तपैकी खेळ झालेला आहे बघा. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. सो चला पुढच्या वेळेस आपण असाच खेळ घेऊन येऊया, पण बक्षीस वेगळे ठेवू. आणि काय बक्षीस ठेवायची नक्कीच सांगा. मला तर असं वाटतं बायांचे काय तर ठेवा, साडी, पैठणी, मेकअपचं सामान वगैरे, ड्रेस, सँडल वगैरे, म्हणजे कसं खेळायला लगेच या त्याला. तुम्हाला काय वाटतंय नक्कीच सांगा कमेंट करून. Thank you, bye.